हां.
जय भीम. सदर गेली 18 वर्ष महाराष्ट्रातील सर्व पारधी समाज, बराच पारधी समाज निळ्या झेंड्याखाली माझ्यासोबत काम करतो. आज बऱ्याच ठिकाणी चांगली माणसं आहेत पारधी समाजाची. जवाहरलाल नेहरू यांनी जो पारधी समाजावर शिक्का मारला चोर चोर म्हणून, तीच जवाहरलाल नेहरूंची रूपरेषा पुसेगावचा एक काळा काळा पोलीस होता, त्यांनी ती आजमवली की बाबा ही चोर आहेत पारधी. मी विद्रोही पॅन्थर आहे, एखाद्याची I my काढल्याशिवाय राहणार नाही. जो माझ्या सोबत पारधी समाज आहे तो जम्पिंग जत्रेमध्ये भिक्षा मागतो, बाजारात भिक्षा मागतो, मुकवटे विकतो. 2-4 शेळ्या आहेत त्यांच्याकडं, कोंबडे आहेत. चोऱ्या माऱ्यापासून माझ्यासोबत असलेला पारधी समाज हा दूर आहे. आम्हाला नामदेव ढसाळ दादांनी एकच सांगितलंय, एखाद्याची I my काढल्याशिवाय न्याय भेटत नाही. मला
म्हणजे आत्ता जे आपली पारधी समाज आहे तो सुधारायचा प्रयत्न करतोय, परंतु पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा प्रशासन असेल त्याच्याकडं दुर्लक्षित वेगळ्या दृष्टिकोनातून बघतंय, त्याला कसं बघताय तुम्ही?
त्या आताचा जो पारधी समाज आहे तो माझ्यासोबत आहे. त्या पारधी समाजाबद्दल मी फक्त जबाबदारी घेतो. माझा पारधी समाज चांगल्या पद्धतीने सुधारला आहे, बऱ्याच ठिकाणी माझा पारधी समाज आहे. परंतु एक पद्धत आहे, ज्याने चोरी केली त्याच्याच गांडीत सारायचं. चोर हा पुसेगावचा आहे, तो अट्टल गुन्हेगार आहे, तो आत्ताशी सुटलाय, पुन्हा तो बाहेर आला. आणि माझी मानलेली बहीण आहे तिथली, तिची पोरगी पळून नेली त्यांनी. तिची पोरगी पळून नेली म्हणून त्या कुटुंबाने त्या दोघांनाही तिथं येणं बंद केले. परंतु हा चोर हा पुसेगावचा आहे, तिथं त्यांनी काही मोबाईल चोरलेत, ठीक आहे, मोबाईल तिथं चोरलेत. बनवडीचे जे पारधी समाजाचे 4 कुटुंब आहेत माझी, गरीब लायकीने जगतात, चोऱ्या माऱ्यापासून लांब आहे.
तुमची मागणी काय मेन आता?
त्या ज्या पोलिसांनी त्या कुटुंबावर हल्ला केलाय, एका निष्पाप पोराला तोंडावर फाईट मारली, त्या फाईटीमध्ये तो बेशुद्ध पडला, त्याला वाठारच्या सरकारी दवाखान्यात ऍडमिट केली, तो बेशुद्ध पडला, त्याला दवाखाना तोपर्यंत त्याच्या बापाला उचलला. तो काळसर एक पोलीस आहे, त्यांनी त्याच्या बापाला घाणघाण शिव्या दिल्या, लाताबुक्क्या मारल्या. हा कायदा नाही.
हा कायदा नाही. खाकी वर्दीचा जर तो पोलीस गैरवापर करत असेल तर पॅन्थर म्हणून माझी एकच मागणी आहे, मी जर पुन्हा त्या चार कुटुंबाला तो पोलीस आला किंवा दुसरा पोलीस आला तर मी ह्या कुटुंबासाठी पारधी समाजाच्या महिलांचा चप्पल मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि एक एक
आज निवेदन काय दिलं तुम्ही?
आज जो पोलीस होता निष्पापावर हल्ला केला त्यांनी, चोर सोडून संन्यासाला फाशी दिली, त्याबद्दल मी निवेदनात एकच मागणी केली की त्या पोलिसाला त्वरित निलंबित करावे आणि पुन्हा माझ्या चांगल्या माणसांकडं, पारधी समाजाकडं कुठलाही पोलीस फिरकला नाही पाहिजे. पुसेगावचा तर नाही, कोणी त्या कुटुंबावर आरोप पण करू नये. आणि जर परत ताप झाला या कुटुंबाला, मी त्यांचा विश्वास मोरे बोलतो तेच करतो. आंदोलनाचा भाष्य आहे, महिलांचा चप्पल मोर्चा काढल्याशिवाय हा पॅन्थर विश्वास मोरे राहणार नाही.
मी छला मुकेश काळे बोलते. मी इब्रामपूरवरून आलेले आहे. माझ्या घरातल्या लोकांना सगळ्यांना त्रास आहे की पोलीस लोक आज मध्यरात्री येतात, आमच्या लेकराबाळांना त्रास देतात की चोरी केली तुम्ही असे म्हणून सण आमच्यावर आरोप लावतात. माझ्या भावाला अचानकच उचलतात, त्यांच्या तिथं पोलीस स्टेशनला नेतात, हानमार करतात. आमचे लेकरं बाळ झोपलेले असले तरी चड्डीवर, हंडेर पॅन्टवर, कशावर पण असले तरी पण त्यांना उचलतात आणि घरातनं बाहेर नेतात आणि त्यांना हानमार करतात. ते हानमारात माझा भाचा विष्णू विनोद भोसले, त्या मारात माझा भाचा बेशुद्ध पडला. त्याला ऍडमिट करतपर्यंत माझ्या भावाला इकडं उचलून नेतात सरकारानं बिगरच विचारता आणि तिथं घेऊन जाऊन सण माझ्या भावाला 2-4 चापटी काय लाता बुक्यांना मारलं. पण आमच्याकडनं काही चुकी झालेली नाही सर. आम्ही एवढंच सांगतोय की साहेबांना आमची लेकरं शाळा शिकतात. माझं पोरगं आता 8वीला शाळेला आहे, दुसरा नंबर काढलाय त्यानं. आम्ही पण लेकरं बाळा सांभाळतोय, लेकरं बाळा आमची शिक्षण करतात, त्याच्यावर बी परिणाम होतोय. परत जम्पिंग गावागावीला नेतोय, जम्पिंग जत्रेच्या वेळेसला खेळायला नेतोय, पोरांच्या खेळावतोय, पैसे काय भेटतात आम्हाला ती जमा करतोय. पण ही पैसे आमचे वेस्ट जातात सगळे. ही सरकार, ही डॉक्टर, ही असं जाते. पण आमच्यावर इतका अन्यायपणा करू नका. आम्ही एवढीच विनंती करतोय की आमचे लेकरं बाळ सुखानं शाळेत शिकून द्या, आम्हाला पण सुखानं राहून द्या. आम्हाला कुठल्या गावानं जागा दिली नाही की कुठल्या कुठल्या ह्यानं दिली नाही आम्हाला जागा. आम्ही स्वतंत्र घेऊन आणि जागावर राहिलोय आम्ही. आणि सुधरत असताना सध्या आम्हाला लय त्रासपणा चाललाय.
बाळानं आमच्या शाळा शिकून पोरं बाळांनी शाळा शिकली, कुठं नोकरी लागल म्हणली, पण काय नोकरी आमच्या लेकरा बाळांना लागून दिली नाही सरकार लोकांना. तर माझं एक म्हणणं आहे, इथं आम्ही तमाशाला पुरी बाळी माझ्या जात्यात, ती कशासाठी? पोटासाठी जात्यात. ती सकट आम्हाला करून खायचं बंदोबस्त करत असेल तर मग सरकार लोकांना काहीतरी पुढचा आम्हाला मार्ग करायला पाहिजे. पुरीनं जम्पिंग घेतलं, तमाशात गेल्या, शेरड्या घेतली, कोंबड्या घेतले, तरी काय आम्हाला जगून देत नाही. पोरांना अचानक घरी आल्या तर उचलून नेत्यात घरातनं बाहेर, आणि कारण नसताना 18-18 19-19 केसी टाकत्यात. त्या लेकरांना मरावं का जगानं? कसं जगावं त्या पोरांना? खोट्या केसमधले 18-18 पोरांना केसी लावल्या, त्या पोरांना फाशी घेऊन घेतात. कालच्या बाबतीला माझ्या थोरल्या दिराचं पोरग धरलं, त्या पोराला पकडलं, ते पोरग काय म्हणलं, मी आत्महत्या करून गेली, माझ्या हातानं गुन्हा नाही, तरी माझ्या पोराला उचलून नेलं दहिवडीच्या पोलिसांना, आता पुसेगावच्या पोलिसांना. आता तसं त्यांना हानमार केला, माझ्या दिराला हानमार केला, पोराला हानमार केला, तिकडं दिराला नेलं आणि इकडं पोराला हानमार करून ह्याला दवाखान्यात टाकला. मग हे असला कानून कायदा कुठल्या सरकार लोकांना काढलं? काहीतरी आमची गरिबाची जाणीव ठेवा. विश्वास मोरे भाव आहे आमचा. आज किती 30 वर्ष झालं आम्ही राखी बांधतो आमच्या भावाला. कवा काळ का झालं तरी माझा भाव आमच्या घरी येतो. पण त्या माझ्या भावाला त्यांना नाही किंमत दिली सरकार लोकांना, तर रस्त्यावर आम्हाला बसून देऊ नका, चप्पल मारायला हवं आम्ही शेवट आता.
चप्पल मोर्चा, चप्पल मोर्चा.